Pune लोकसभेची निवडणूक तेरा मेला पार पडणार आहे. Pune त्याचबरोबर मावळ आणि शिरूर लोकसभा ज्या निवडणुका आहेत त्या तेरा मेला आणि बारामती लोकसभेची निवडणूक ही सात मे रोजी पार पडणार आहे. आज पुण्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सभा घेणार आहेत आणि या सभेसाठी ही गर्दी झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. हे सगळे नागरिक जे आहेत वेगवेगळ्या ठिकाणाहून पुण्याच्या आलेले आहेत. काही नागरिकांशी बोलण्याचा आपण प्रयत्न करूया. पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा आहे, किती उत्सुकता आहे मोदींना ऐकण्याची?
मोदींना ऐकण्याची फार उत्सुकता आहे. गेली दोन तीन दिवस आमचा धर्मवीर शंभूराजे योगा ग्रुप आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सात आठ दिवस झालं प्रे म्हणत होते की आम्हाला या सभेसाठी यायचं आहे आणि आम्ही सकाळपासून याची तयारी करत होतो. आज आम्ही असंख्य कार्यकर्ते हडपसरवरून या ठिकाणी या सभेसाठी आलेलो आहोत.
बरं, तुम्ही कुठून आलात आणि काय उत्सुकता आहे, काय वातावरण आता सध्या पुण्यामध्ये दिसतंय?
आम्ही पण हडपसरमधून आलो आहे.
बरं
वातावरण एकदम आनंदी आहे. सगळ्यांना मोदींची जी सभा आहे ती ऐकण्यासाठी भरपूर जे योगा ग्रुपचे आपले जे मा सगळे सभासद आहे ते सगळे उत्सुक आहे.
बरं, काय वातावरण काका दिसतंय तुम्हाला आता?
वातावरण खूप छान आहे आणि मा आपले मोदी साहेब येणार म्हणजे शंभर टक्के येणार आणि चारशे तीस जागा घेऊन येणार.
बरं, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुन्हा म्हणजे तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील असं वाटतंय तुम्हाला?
हो, वाटतंय ना. चारशे पार, चारशे पार एकदम काम त्यांचं अचूक आहे सगळ्या सगळ्या बाबतीमध्ये.
बरं, कशामुळे असं वाटतंय? बर बर, काय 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 कामं मोदींनी केली आहे जी ठळकपणे तुम्हाला आठवत आहेत?
हां, आत्तापर्यंत बरीचशीच कामं केली. रस्त्याची, प्रथम रस्त्याची कामं केली, पाण्याची कामं केली, लाईटची कामं केलीत. अनेक असे विविध सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
बरं बरं बरं, तुम्ही कुठून आलात काकू?
हां.
हडपसरमधून.
बरं, काय वातावरण वाटतंय, एवढी गर्दी मोदींच्या सभेला आता झालेली आहे?
ते हे उत्सुकता होती आम्हाला, म्हणून आमच्या आम आबांच्या मागे आम्ही आहोत.
बर बर
आम्हाला आबांनी आणलं इथपर्यंत आणि त्यांचे आम्ही खूपच आभार मानत आहोत.
बरं बरं, काकू तुम्ही काय सांगाल?
काही मोदीजी इतके आलेले आहेत, हे ह्या कलियुगातले सत्पुरुष आहेत आणि ह्या ह्यांच्यामुळे आज आपला देश आणि आपण सगळे त्यांच्यामुळे सुखी होणार आहोत आणि आमचा हा हिंदू राष्ट्र हा जागृत राहणार आहे आणि त्यामुळे आम्ही एकजुटीने काम करणार आहोत. मोदीजी की जय बोलो.
पण दोन हजार चौदा पासून आता एकोणीस, आता चोवीस आहे, म्हणजे दोन वेळा पंतप्रधान झालेले आहे मोदी, आणि या काळात तुम्ही खरंच सुखी झालात का?
खूप सुखी झालोय आणि त्यामुळे आम्हाला बरेच फायदे झालेले आहेत. आणि मुख्य म्हणजे आमचं राम मंदिर इतक्या दिवस रखडलेलं होतं, हे राम मंदिर त्यांनी ज- जिवंत केलंय आणि ह्या रामाला आमच्या आणलेलं आहे. ह्या रामाने आमच्या मोदीजींना उत्सुकता दिली आणि त्या रूपाने आम्हाला मोदीजी म्हणजे राम आहेत हे आम्ही मान्य करतो. धन्यवाद.
बरं बरं, पण याच काळामध्ये महागाई खूप वाढली आहे, गॅस सिलेंडरच्या किमती असू दे, अन्नधान्याच्या किमती असू दे, त्याकडे नाही तुम्हाला काही वाटत का त्याबद्दल?
अ, मी ह्याबद्दल एकच सांगेन की आधी काय सगळं फुकट होतं का आपल्याला? आज पगार ज्या प्रमाणात वाढलेले आहे त्याप्रमाणे महागाई वाढलेली आहे आणि आमच्यासाठी मोदीजींनी जे म्हणजे देशाची सुरक्षितता आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर जे आपल्या भारताला नेऊन हे केलं आहे, मान वाढवला म्हणेन मी, तर त्या संदर्भात म्हणजे काही गोष्टी त्यासुद्धा बघा. आणि गरिबांसाठी त्यांनी खरंच खूप योजना आणलेल्या आहेत. त्यांनी त्यात कुठल्याही धर्माचं किंवा ह्याचं नागरिकांमध्ये मतभे भेद नाही केलेला.
सगळ्यांसाठी दिले. त्यातली मुद्रा लोन आहे, आयुष्यमान म- भारत योजना आहे आणि माझं स्वतःचं सी एस सी सेंटर, त्यामुळे मी सगळ्या लोकांपर्यंत ह्या योजना मी पोहोचवते. त्यामुळे मी जास्तीत जास्त पॉझिटिव्ह आहे.
बरं बरं काय वाटतंय, आज मोदींची सभा आहे, काय वातावरण दिसतंय, इतकी गर्दी दिसते आहे?
वा वातावरण मॅडम आहे की मोदी साहेबांच्या सर्व अ, पाठीमागं जनता आहे आणि त्यांचे जे कार्य आहे ते सर्व देश देशहिताचं आहे.
बर
जे करतात ते सर्व लोकांच्या हिताचं आहे.
बरं बरं काय देशहिताची कामं केलेली असं वाटतंय मोदींनी तुम्हाला?
मोदी साहेबांना संपूर्ण सर्व या देशामध्ये की आजचं संपूर्ण जगामध्ये देशाचं नाव उज्ज्वल केलं आणि संपूर्ण जगामध्ये आज मोदी साहेबांचा सर्व विजय होता किंवा मोदी साहेबांचा संपूर्ण जय जय करताय. मोदी साहेबांना आज संपूर्ण समाजामध्ये चांगल्या प्रकारची कामं केली आहे. राम मंदिराचा प्रश्न असो, आज इतक्या दिवस राम मंदिराचा प्रश्न आला, ते फक्त मोदी सरकारनं राम मंदिराचा प्रश्न लावला आहे. आणि आज विचार करता पाकिस्तानसारख्या ठिकाणी तीनशे अतिरेकी या ठिकाणी मारण्याचं या ठिकाणी काम केलं आहे. सर्व जनता खरोखर सुखी आहे मोदी साहेबाबद्दल चांगला. आणि यावेळेस तिसऱ्या वेळेस पंतप्रधान होऊन संपूर्ण सजलम सफलम आपला भारत देश होईल असं मी सांगू शकतो.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आगमन आता झालेलं आहे आणि काही वेळातच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या सगळ्या नागरिकांना संबोधित करणार आहे. मोदी काय बोलतात याकडे अर्थातच सगळ्यांचं लक्ष लागून आहे आणि लोकमत डॉट कॉमच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला या संदर्भातले सगळे लाईव्ह अपडेट्स पोहोचत राहू. पुण्याहून शगुप्ता शेखसह अश्विनी जाधव केदारी, लोकमत डॉट कॉम.